अंबाजोगाई शहरामध्ये रोजा इफ्तारचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला होता. त्यानिमित्तानं सर्व मुस्लिम हिंदू बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो. तसेच येणाऱ्या एकतीस तारखेला रमजान ईद आहे, त्या ईद निमित्त पण सर्व मुस्लिम बांधवांना, हिंदू बांधवांना पण मनापासून ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज रमजान महिन्यामध्ये या ठिकाणी अतिशय पवित्र दिवसा दिवशी या रोजा इफ्तार पार्टीचा या ठिकाणी आमदार माजी आमदार रोमन साठे साहेबांनी आणि सर्व राष्ट्रवादी शरद पवार सर्व नेते मंडळींनी हे आयोजित केलेलं होतं. या आयोजनामध्ये मुद्दाम जे देशाला जी गरज आहे, आज देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम कुठलाही जातीवाद न करता सर्व धर्म समभाव या पद्धतीनं सर्वांनी वागलं पाहिजे आणि पुन्हा एकदा देशामध्ये जे आज चाललेला गोंधळ आहे हे थांबवला पाहिजे आणि पुन्हा एकदा सर्व धर्म समभावाचा नारा देऊन या ठिकाणी आमचे मुस्लिम बंधू असतील, हिंदू बांधव असतील, इतर सर्व बांधव असतील, या सर्वांनी अतिशय उत्साहानं आणि आनंदानं सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी रोजा इफ्तार पार्टी साजरी केल्याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करतो. मुस्लिम बंधूचं खास करून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि येणाऱ्या ईद निमित्त एकतीस तारखेला या ठिकाणी रो म्हणजे ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना आमच्या हिंदू बांधवाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेबांनी या ठिकाणी रोजा इफ्तारचा कार्यक्रम आज ठेवला होता. त्या निमित्ताने शहरातील सगळे मुस्लिम हिंदू बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले व यामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सगळे पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. यांनी सगळ्यांनी मुस्लिम भाव बांधवांना या रोजाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या. आत्ताच जसं देशमुख साहेबांनी सांगितलं त्या त्या पद्धतीनंच आज जे देशात काय वातावरण आहे त्याच्यामध्ये एक समता निर्माण करण्यासाठी, एकता निर्माण करण्यासाठी असे सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन कार्यक्रम केले पाहिजेत. एकत्र दोघांचे सण दोघांनी साजरे केले पाहिजेत आणि यासाठी सातत्यानं आपल्या शहरामध्ये सर्व लोक पुढाकार घेत असतात. आज त्याचाच भाग म्हणून सगळे लोक या ठिकाणी आले आणि आनंदात हा इफ्तार कार्यक्रम स साजरा झाला. या ठिकाणी आलेल्या सगळ्या मुस्लिम बांधवांचे पुन्हा एकदा आम्ही आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
सध्या मुस्लिम समाजाचा पवित्र रोजाचा महिना सुरू आहे. अंबेजोगाई शहरात विविध राजकीय, सामाजिक लोकप्रतिनिधी तसेच अंबेजोगाई शहर पोलीस स्टेशन, व्यापारी संघ यांच्यामार्फत दरवर्षी मुस्लिम बांधवासाठी रोजा इफ्तार कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्यामार्फत मुस्लिम समाजासाठी दरवर्षी रोजा इफ्तार कार्यक्रमाचे ते आयोजन करतात.
असे कार्यक्रम आयोजन करण्यामागे एकच उद्देश असतो, अंबेजोगाई शहराची गेली अनेक वर्षापासूनची गंगा जमुनी तहजीब परंपरा आहे. हिंदू मुस्लिम भाई भाई अशा पद्धतीने राहतात, वागतात. त्याचाच एक भाग म्हणून विविध राजकीय पक्षाचे नेते रोजा इफ्तार कार्यक्रमाचे आयोजन करतात. माजी आमदार पृथ्वीराज साठे यांनी आयोजित केलेल्या रोजा इफ्तार कार्यक्रमात सर्वसामान्य नागरिकापासून सर्व जाती धर्मातील प्रमुख कार्यकर्ते, नेत्यांची यावेळी उपस्थिती होती. यात माजी आमदार संजय भाऊ दौंड, राजेसाहेब देशमुख, अमर देशमुख, डॉक्टर नरेंद्र काळे, कल्याण भिसे, डॉक्टर व्यंकटेश चामनर, डॉक्टर राजेश इंगोले, सतीश नाना लोमटे, किशोर परदेशी, मनोज लखेरा, अशोक मोदी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी हजर होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या प्रांगणात हा कार्यक्रम पार पडला. माजी आमदार पृथ्वीराज साठे यांनी प्रत्येक मुस्लिम बांधवाचे यावेळी स्वागत केले. मुस्लिम समाजातील अनेक प्रतिष्ठित व्यक्तीही या रोजा इफ्तारीच्या कार्यक्रमाला हजर होते. त्यामध्ये ॲडव्होकेट महाजेर अली उस्मानी, मारूफ बाबा, खमर मोलीसाब, ॲडव्होकेट इस्माईल गवळी, मोईन शेख, अयूब शेख धर्मापुरीकर, जुम्मा गवळी, इम्रान पठाण, मोहम्मद फैजान, खालेद चाऊस, समीउद्दीन खतीब आदींचा यामध्ये समावेश होता. यावेळी माजी आमदार साठे यांच्या वतीने हजर असणाऱ्या सर्व शहरातील पत्रकारांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसे पाहता पत्रकारांचा अंबेजोगाई शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रमामध्ये सहभाग असतो. तसेच इतर राजकीय नेत्यापेक्षा माजी आमदारांनी यावेळी पत्रकारांचा सत्कार केल्याने पत्रकारांमध्येही समाधान व्यक्त केले जात आहे. रोजा इफ्तार कार्यक्रम झाल्यानंतर या रोजा इफ्तारीच्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवल्याबद्दल सर्व मुस्लिम बांधवाचे माजी आमदार साठे पितापुत्र तसेच उपस्थित सर्व मान्यवर नेत्यांनी मुस्लिम समाजाचे आभार मानले. त्यानंतर कार्यक्रम संपन्न झाला.